मी आलो इथं चालत आतमध्ये राडीतनं, म्हटलं की यार पेरू खायला मिळेल, पण पेरू काय मिळालं नाही खायला. ठीक आहे, तर आता नदीवरला भाग तुम्ही घाटाची स्वच्छता करण्याचा पाहून आलात. त्याच्यानंतर आता येवले अण्णा काय म्हणतात बघा. घाटाची स्वच्छता करताना आपण जी मोठी मोठी झाडं कापलेली आहेत त्यावेळी येवले अण्णांनी येताना मालकाला तुमच्या इच्छेनं काही झाडं सवळा म्हणले होते, नुसता सवळा, तर त्यांनी ते जास्तच कापून टाकले झाडं. आणि त्या संदर्भात नाना मग राग आलाय, नाना आणि चर्चा चालू आहे की झाडं त्यांनी मालकांनी जास्त कापले, तुम्ही का सांगितलं? मग येवले तर नाराज झालेत. तो एक व्हिडिओ आहे, तो पहा. आणि डिग्रजचा कृष्णाकाठ पाहत चला, पोहत चला. हां, हे कंपाऊंडसारखं होतं, हे सवळ आहे बरोबर. त्यांनी हे कंपाऊंडसारखं होतं, हे कंपाऊंडसारखं होतं, ते सवळून टाकल्यामुळे आता त्यांनी तोडलं पण ते. हां, इथं आणून टाकले बघा, सगळं सवळून आहे का, सगळ्या फांद्या इथं आणून टाकलेत.
चला तर मित्रांनो, घाटाकडे जाताना खारुताई आडवी आली, पुन्हा पळून गेली. आता घाटावर गेल्यावर बळ्यानं तोंडाला काय तर लावले आणि एका मुलाची ती चेष्टा करत उभारलेत. तो पण किस्सा आहे का?
अरे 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 अरे, म्हणून ते दात बाहेर आले ते. अरे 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 अरे, हे बघ, खोबऱ्याचं नारळ आहे जरा, हे किसूया दातावर. ए अरे, ते बारीक खिस करूया खोबऱ्याचा, दातावर होतोय, दातावर. तुझ्या दातावर दगड घालतो.
ए मोठे दगड घे गाडी वर लावले बघ गाडी.
हा, गाडीवर घाल. इकडे कडच आहे बघ पहिले.
मेजर नाना आणि येवले बोलत येत आहेत.
बाहेरचं बाहेरचं तेवढं काढ म्हणताना आत घुसा लागला. तुला काय करायचं ते
आणि त्याला सांगून आलाय, तुम्हाला काय अडचण असली तर
काढून घे. पाक झाड तोडून टाकले. बघा की जाऊन बघा.
ही झाडं आपण आता गेले नाही बघा, इकडे पसरलं की नाही असं?
कंपाऊंड पाक सगळं काढून टाकलं.
त्याला पाकच सवळलं.
आणि ह्यो सांगा आज जाऊन तुम्हाला अडचण येत
तुम्हाला काय अडचण असली काढून टाका म्हणला.
एखादी आपली मारा म्हणून
असं नाही, असं नाही, तुम्हाला काय अडचण येत असली तर. ही भाषा, हे बघा, एक भाषा बघा.
मोकळंच केलं तरी मारा म्हणतो.
हा, मग आता मोकळं काय त्याला काय होते म्हणा, फुटते की म्हणा, एवढे म्हणतात त्याला काय होते, फुटते की.
येईल की आता, पण एवढं तुम्ही काय काळजी करणार?
होतं सारखं झालं.
एवढं काय येतंय तर ढाकणे येते.
ना, ना, उद्या
आता इकडे मारले, इकडे येणार नाही काय म्हणून एवढं काय आता हिवायचं काम?
कुऱ्हाड आणा.
आता इकडे येणार आहे नाही ह्या बाजूला.
मास्तर घेतोय आपण इथं कुऱ्हाड
मी काय त्याला सगळं मारा म्हणतो, एखाद्याला अडचण येत तेवढं मानू म्हणतोय बाबा शेतकरी तुला एखादी तेवढं मार, मी काय सगळे त्याला झापू मारायला नव्हतो.
तेवढाच फायदा घेतात लोकं.
आणि येते की तोडलं तर येते की, बडक्यात तोडलं तर फुटतंय, त्याला काय अडचण नाही.
हो नाना, नाना, काल फक्त त्याला एक फांदी मार म्हणल्या, त्याने एवढेच होतो तेव्हा म्हटला एक
येतंय. मग? ते नाही, एवढ्याने सांगितलं की मास्तरांनी सांगितलं मगाशी.
सगळं मारा सगळं नाही हो. तुला एखादी मी काय म्हणलो त्याला समजा तुला एखादी येत असेल तर मार
एवढे तुला काय अडचण
तुला एका अडचणीत
म्हणतोय. मी काय सगळं त्याला मार म्हणते काय?
ही झाडं जी लावली नाही
ती समजून घेणार हे म्हणतात तुम्ही सगळं सांगितलं, सगळं मी कशाला सांगू? एखादं त्याला वाटत येतंय धापले बाबा मार म्हणतो त्याला. मी काय सगळं सव म्हणून त्याला म्हटलं नाही. आता ते गेलं ते चुकीचं आहे की हो. मी काय म्हणलो, तुला एखादं वाटत येत असतं तेवढं मार म्हणलो. तुला अडचण काय एखादी ढापली येते तेवढं मार म्हणतो.
आता नुसतं बुडका ठेवून बाकी सगळे महाराज म्हणतात असू दे की, तुटलं की येतंय की, त्याला काय होतंय? एवढं करायचं काय त्याला मग? तू ते तोडू दे की त्याला, तळात तोडून टाक नका.
हो नाना, जायचं मारा मारते मी मार टाकतो.
चला.
अहो झाडं आणायची तोंडाची गोष्ट नसते, उन्हाळा बसक मारून आणतो या आणि तोडू देत म्हणल्यावर काय माणसानं करायचं सांगा बरं.
तुम्ही ते सगळं वेगळा
काय वेगळा घेताय तुम्ही? तुम्हाला दोन ते सांगितलं.
थांबा जरा, जरा तुम्ही. काय त्याला म्हणतो सांगा? हा, त्यो, हो, विपुल. काय म्हणतो विपुल त्याला? उगाच तुम्ही काय त्याला लागला राव? काय राव, मी एका
एक झाड काय होतं इकडे पडलं.
एक झाड नव्ह, एक झाड नव्ह. तुम्हाला काय अडचण करायची? झाड तोडा म्हणलं तू काय करेल?
सगळं म्हणते का मी?
विचारा विचारा त्याला विचारा.
तो एवढं काय म्हणलेला, एवढं झाड तोड म्हणलं तुला अडचण करत असतो.
हा, तुम्हाला काय अडचण करताय? झाड तोडा म्हणलं तू काय करणार?
अहो झाड तोडा ना नाही हो, कसं कसं म्हणेन मी?
असं का करताय? मला काय कळत नाही.
झाड तोडा मी म्हणेन का त्याला? एखादं दापडे येते बाबा तुला, एखादं माणूस म्हणते तेवढं काढ बाबा.
त्याला विचार केला.
तेवढं म्हणते मी, म्हटलं तेवढं आणि मी तुम्हाला सांगतो तेवढं म्हणते, पण सगळं झाड त्याला सोडा म्हटलं नाही. आता त्याला सगळं मारले, आता ते देतो.
हा, मग आता सगळे मारले त्याला काय करूया?
आता ते आता त्याला तुम्ही विचारा घेता.
आम्ही विचारा, आम्ही विचारा.
एखादं आपण बाबा मार म्हटले.
तुम्ही आता तोडा, एखादं तोडा म्हणलं तुम्ही विचारा.
त्याला काय येते, अडचण येते. त्या कडेला पाटानं एखादं मार म्हणतो मी. मग काय सगळं झाड मी सोडा म्हटलं नाही त्याला. आता त्याला सगळं सोडलं तर त्याला काय करायचं?
म्हणून सवलत द्यायची नाही तुम्हाला. अडचण तुम्ही काय करताय? मी इकडे काय झालं माहिती का, तू झाड तोडायचं नाही आणि तोडशील. तो हात लावायचा नाही झाडात नाही, आम्ही म्हणतोय त्याला तो हात लावायचा नाही, आमचा मी तोडतो, तुला काय तोडायचं आहे?
त्याला काय अडचण होती त्याला? ते काय ह्याच्यात काय होतं?
बघा का तोडलं याचा विचार वेगळा लांबच काय. आता तोडले तर आता पुढचे की येतेच की, याला काय भाषा आहे का? हं? त्याला काय पुढे अर्थ आहे का? आपण तोडायचं झाड लावायचं झाड किती आपण काय प्रयत्न करतो या, तुम्ही कसा कसा तोडायला काय माणसाला बरोबर नाही.
एवढं त्याला जपलंय कशासाठी?
आम्ही एवढं साबण आलो बाबा, तोडू नको.
आणि उन्हाळ्यात त्याला घालते लोक त्याच्या आईला हिथनं घेऊन.
आता का कागदी मोकळीच केले त्याला काय ठेवलं कोणी तोडलं तिथे शेतवाला हो तुम्हाला एवढं
आपण विचारू शकतो ना त्याला.
एवढे लावलं असू दे. आता एवढे काय म्हणते आम्ही तोडले एवढं दंगा करलो एवढे म्हणजे त्याला काय होते पुरते की याला काय बोलायचं सांगा बरं.
असं हे एकदा सवय लागली की ते कायम ते पण हे
आता या भाषेत
सांगायचं आता त्याला काय सांगायचं त्याला.
अरे जयवंत तसं नाही.
तुम्ही काय त्याला म्हणतो
त्याला
तसं
तुम्ही काय असं बोलायला की काय हे मी त्याला सांगतो एवढे एका धावडू मारा.
ऐका तुम्ही. एवढं नाही नाही, तुम्ही आता काय म्हणला असं तोडू दे की त्याला काय येतंय की आता काय म्हणला मगाशी?
आता त्या थोडी त्याला इच्छा नाही तुम्ही.
जयवंत
ते आता आपलेच आपलेच बोलणार म्हणून मी त्याला सांगितलं तो तर तुम्ही काय वेगळाच अर्थ घ्यायला नाही.
काय वेगळा अर्थ घेतच नाही, वेगळा अर्थाचा संबंध काय? आता तुम्ही मगाशी पण हे काय म्हणला मास्तर, आता तोडले तोडते की मग आणि आणून लावायची आणून लावायची सुपी आहेत की.
पण उन्हाळ्यात पाणी घातलंय त्याला.
त्याला म्हणलं किती तुमचं श्रम आहे, म्हणजे पाणी घालायचं तर गाव घातलं का पाणी दिसते का तुम्हाला? मग बोलायचं सोपं आहे हो सगळं. मी म्हणलं तू लावणारच नव्हता, लाव तेवढं जगव म्हणलं, तेवढं जगव तू जगव, किती लावणार नव्हता लाव आणि तेवढे आणून जाऊ.
जेवढे चौघा 5 जणांनी केलं तेवढे 50 जणांनी केलं.
उन्हाळ्यात पाणी घातलंय त्याला.
अहो सगळ्यांनी श्रम आहे घालायचं तोडले का वैताग माणसाला टेन्शन किती येते?
ते तेच सांगतो या. ओके.
तोडलं एक झाड तोडलं तर आम्हाला डोकं फिरते या.
बारक्या पोरासारखं जपलंय त्याला.
मग त्याला काय एवढं जपलंय नाही म्हणायचं आपण त्याला काय आता तोडले येतंय की फिरतंय की असं बोलून चालत नाही हो. का तोडलं कोण झालं दिसायला देखणं दिसायला तर ती पाक त्यानं भुंडच केले पा.
झाल्यावर पाक केलं सगळं नागडं करून.
ते म्हण आहे ते काळ.
तर पाहिला मित्रांनो की भागामध्ये या येवले अण्णांनी मालकाला सांगितलं की त्यांच्या बांधावर झाड तुमच्या इच्छेनं सवळा म्हणलं, त्यांची जास्त सवळली. आता ह्याच्या पुढला भाग तुम्हाला माहिती आहे, घाटावरला स्वच्छता करण्याचा भाग आहे. आता ह्याच्या घाटावर स्वच्छता करण्याचा भाग पहा. आणि त्या पेरू झाडावर मी उतरून आलो मित्रांनो. हे पहा, आपला हुडकल्यावर चप्पा चप्पा चरकाच्या चप्पा चप्पा झाडाला छानला आणि आपला एक पेरू सापडला. एकच मोठा पेरू होता, तो पण एका साईडनं पक्ष्यानं खाल्ला इथं. हो का, पक्ष्यानं होल मारले. या साईडनं आपण खाल्ला, या साईडनं पक्ष्यानं खाल्लाय. आता गेल्यावर घरात स्वच्छ करणार आणि हा पेरू खाणार. आणि Digrajcha कृष्णाकाठ स्वच्छ करण्याचा आता पुढला भाग यायला लागला आहे, हे पण बघून जावा. चला, खुश राहा, धन्यवाद.